Amravati जिल्ह्यातील ग्रामीण भागामध्ये शुद्ध व पुरेसे पाणी उपलब्ध व्हावे म्हणून जलजीवन मिशन हाती घेण्यात आलेले आहे. सन 2024 पर्यंत हर घर नल से जल हा मानस डोळ्यासमोर ठेवण्यात आलेला आहे. मात्र जलजीवन मिशनचा मेळघाटामध्ये पूर्णपणे फज्जा उडाल्याचे दिसून आले होते. त्या अनुषंगाने जलजीवन मिशन अंतर्गत झालेल्या अनियमिततेबाबत बातम्या वृत्तपत्रांमध्ये प्रकाशित झाल्या होत्या. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अविश्यांत पांडा यांनी धारणी जलजीवन मिशन अंतर्गत होणाऱ्या कामांची आणि त्यामध्ये झालेल्या अनियमिततेबाबत चौकशी करण्याकरिता चौकशी समितीची नेमणूक करून त्यांना धारणी येथे पाठविलेले आहे. अविश्यांत पांडा यांनी दिलेल्या निर्देशानुसार चौकशी समितीने चौकशी करणे अपेक्षित होते. मात्र चौकशी समितीचे जे मुख्य आहेत ते धारणीचे तत्कालीन उपअभियंता होते, त्यांच्यावरच चौकशी करण्यात आली होती. आता अशा परिस्थितीमध्ये जलजीवन मिशन चौकशी अधिकारी कोणत्या प्रकारे चौकशी करणार आणि काय अहवाल सादर करणार असे प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. चौकशी समितीचे मुख्य आणि धारणी जिल्हा परिषद पाणी पुरवठा विभागाचे तत्कालीन उपअभियंता रघुवंशी हे चौकशी दरम्यान जणू काही धारणी उपअभियंता पदाचा पदभार स्वीकारला की काय असा भास होत आहे. चौकशी समितीचे मुख्य रघुवंशी जे सेवानिवृत्त उपअभियंता आहेत, त्यांनी धारणी उपअभियंता म्हणून काम केले होते. त्यांच्या संदर्भामध्ये सूत्रांकडून आलेल्या माहितीनुसार धारणीचे तत्कालीन उपअभियंता रघुवंशींवर 4 गावातील पाणी पुरवठा योजनेमध्ये गैरप्रकार केल्याप्रकरणी चौकशी करण्यात आली होती, ज्यामध्ये घुटी, मांडू, कळमखार आणि सादराबाडी गावांचा समावेश होता. गंभीर बाब अशी की चौकशी अधिकारी रघुवंशी हे कामाची पाहणी करताना कामांमध्ये ज्या अनियमितता दिसून येत आहे त्या संबंधित छायाचित्र आणि लाभार्थ्याची प्रतिक्रिया न घेता संबंधित कंत्राटदारांना दिशानिर्देश देत असल्याचे निदर्शनास येत आहे. अशा परिस्थितीमध्ये जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी जे स्वतः प्रामाणिक आणि कर्तव्यदक्ष आहेत, अशा अविश्यांत पांडाचा चौकशी करण्यामागचा उद्देश सुद्धा धारणी जलजीवन मिशनमध्ये अपयशी होत असल्याचे दिसून येत आहे. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अविश्यांत पांडा यांनी स्वतः धारणीला भेट देऊन वस्तुनिष्ठ चौकशी आणि कार्यवाही करण्याची मागणी जनतेमधून जोर धरत आहे. विदर्भ न्यूज करिता धारणी येथून तस्मीन शेख, सुलेमान मेमन व जुगल किशोर जयस्वाल यांचा हा वृत्तांत.